नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं कृषी वार्ता यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, केंद्र सरकारने जो काही कांदा निर्यात बंदीचा निर्णय घेतला आहे यामुळे शेतकरी तसेच व्यापारी वर्गांना मोठ्या प्रमाणात आर्थिक फटका बस बसताना दिसून येत आहे. ते आज आपण पाहणार आहोत. तर कांदा निर्यात बंदीमुळे बाराशे कोटींचा फटका, कांदा उत्पादकांची दशा, भरपाईची मागणी करण्यात आलेली आहे. केंद्र सरकारने कांदा निर्यात बंदी केल्यानंतर भाव क्विंटल मागे दोन हजार रुपयांनी कमी झाले. याचा कांदा निर्यात बंदीवर बाजार समितीमध्ये आणि थेट व्यापाऱ्यांना कांदा विकलेल्या राज्यातील शेतकऱ्यांना जवळपास बाराशे कोटींचा फटका बसला आहे. त्यामुळे सरकारने कांदा निर्यात बंदी तात्काळ मागे घेऊन शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी करण्यात येत आहे. याविषयी खंडूकाका देवरे अध्यक्ष आहेत नाशिक जिल्हा व्यापारी असोसिएशनचे, ते म्हणतात की निर्यात बंदीनंतर कांदा भावात क्विट क्विंटल मागे सरासरी दोन हजार रुपयांची घट झाली आहे. सरकारने अचानक निर्यात बंदी करण्याऐवजी आधीच पूर्वसूचना देणे आवश्यक होते. पुढील काळात इतर राज्यातील कांदा आवक वाढेल. केंद्र सरकारने सात डिसेंबर रोजी कांद्यावर अचानक निर्यात बंदी लावली. विशेष म्हणजे नेमके याच काळात खरीपातील कांद्याची आवक वाढत जाऊन भावही कमी होत होते. पण सरकारने कोणतीही पूर्वसूचना न देता निर्यात बंदी केल्याने कांदा बाजार कांदा बाजार विस्कळीत झाला. याचा सर्वाधिक फटका बसला तो कांदा उत्पादकांना, कारण कांद्याचे भाव पाहता पाहता निम्म्यावर आले. कांदा निर्यात बंदीच्या आधी बाजारात कांदा सरासरी तीन हजार पाचशे ते चार हजार रुपये प्रति क्विंटलने विकला जात होता. मात्र निर्यात बंदीनंतर कांद्याचे भाव सरासरी एक हजार पाचशे ते दोन हजार रुपयांच्या दरम्यावर दरम्यान आले. म्हणजेच कांद्याचे भाव क्विंटल मागे तब्बल दोन हजार रुपयांनी पडले. शेतकरी कांद्याची विक्री बाजार समिती आणि थेट खळ्यावरूनही करीत असतात. निर्यात बंदीनंतर राज्यातील बाजार समित्यांमध्ये तब्बल त्रेचाळीस लाख क्विंटल म्हणजे चार लाख तीस हजार टन कांदा बाजारात आला, तर जवळपास एक लाख सत्तर हजार टन म्हणजे सतरा लाख क्विंटल कांदा थेट खळ्यांवरून विक्री झाला किंवा या कांद्याची नोंद बाजारात झाली नाही असे व्यापारी आणि शेतकऱ्यांनी सांगितले. म्हणजेच आठ डिसेंबर ते पंचवीस डिसेंबर या काळातील राज्यातील बाजार बाजारात जवळपास सहा लाख टन म्हणजे साठ लाख क्विंटल कांद्याची विक्री झाली. क्विंटल मागे दोन हजार रुपये अर्थात टना टनामागे वीस हजारांचा फटका शेतकऱ्यांना पडल्याने फटका ब बसू बसलेला दिसून येत आहे. निर्यात बंदीनंतर सतरा दिवसांमध्ये शेतकऱ्यांना तब्बल बाराशे कोटींचा फटका बसला आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही होती आजची अपडेट. धन्यवाद.